दोन वाहनातून वाहतूक केला जात असलेला सुमारे 9 लाख रुपये किमतीचा गुटखा स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी रुई छत्तीशी शिवार, तालुका नगर येथे पकडला. या प्रकरणी 6 जणांविरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पोलिसांनी चौघांना ताब्यात घेतले असून दोघे पसार झाले आहेत. सदरची कारवाई बुधवारी 10 जानेवारीला रात्री 10च्या सुमारास करण्यात आली. मोहम्मद सोहेल इक्रम निपाणीकर, नदीम गुलर पठाण, दोघे राहणार निपाणी चिकोडी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक. सईद उर्फ रियाज अर्शद दिवाण, वय 37, राहणार रविवारपेठ, कराड, जिल्हा सातारा. इसरार अहमद सलाउद्दीन शेख, राहणार इसकपूर, तालुका गलीगंज, जिल्हा आझमगड, उत्तर प्रदेश. जुबेर सिकंदर डांगे, वय 28, राहणार कराड, जिल्हा सातारा. खाजिद उर्फ शाहरुख अर्शद दिवाण, वय 37, राहणार रविवारपेठ, कराड, जिल्हा सातारा अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. यातील मोहम्मद सोहेल इक्रम निपाणीकर आणि नदीम गुलर पठाण पसार आहेत. दोन वाहनातून हिरा पान मसाला रॉयल 117 गुटख्याची वाहतूक केली जात असल्याची खबर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली होती. त्यांनी बुधवारी रात्री 10च्या सुमारास रुई छत्तीशी शिवारात गुटखा वाहतूक करणारी संशयित वाहने पकडली. त्यांची झडती घेतली असता त्यात एकूण 9 लाख रुपये किमतीचा गुटखा सापडला. पोलिसांनी गुटखा, वाहने आणि चौघांचे मोबाईल असा 28,70,000 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेत जप्त केला आहे. अधिक तपास नगर तालुका पोलीस करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.